असाल आनंद असाल खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करतो आजच्या आढळल्यास सुरुवात करतो बघा अं आपले गुरुवैद्य पाडोनामा पुण्यावरून आलेले आहेत आम्ही जंगलामध्ये हा आम्ही जंगलामधून आलेलो आहेत जंगलामध्ये फिरण्यासाठी आलेलो आहे काही ट्रेकिंग करण्यासाठी काही तर आम्हाला इथे एक पांढरीशी झाड सापडले अनेक लोकांचा कन्फ्यूज आहे का पांढरीचं झाड कसं असतंय काय असतंय त्याची पानं कशी असतात तर आज आम्ही तुम्हाला इथं ह्या व्हिडिओ मध्ये एवढंच सांगणार आहे का पांढरीच्या झाडाची ओळख सांगणार आहे हे झाड असतंय कसं पानं कसे असतात काय कसं असतंय बघा आणि मामा सुद्धा तुम्हाला याच्याविषयी थोडी माहिती सांगते सांगा मामा नमस्कार माझा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी चॅनल आणि घरचा तंत्र त्यांच्याकडे आलेले इकडं डोंगराकडे असत फिरताना तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक पांढरीचं झाड दोन भेटलेलं आहे झाड असं फिरत असताना म्हणजे पांढरीचं झाड आहे तर आपल्याला ह्याच्यात काय करायचंय वळख म्हणून लोकली लोकली ओळख म्हणून काळपट होते तर काळी जशी तुम्ही खाली बघा पांढरी जास्त असते जसं झाड मोठं होईल तसं खाली एकदम पांढराशेपट दुधासारखी काळी राहते आणि वरची काळी जर थोडी हिरवी राहते अशी हे पानाही अशा प्रकारे राहते त्याचे तर जंगलातले झाड वरील हे बघा पानाचे पानाला पानाला असे सात पानं असे राहते एखाद्याला सात एखाद्याला आठ पानं राहतात पाच सात असे काही एखाद्या झाडात नरमदे असते त्याच्यात ह्याच्यात आपल्याला मात्र तीन झाड बघायला भेटतात तर त्याच्यातून झाडातून आपण काही असे पानात कमी जास्त असते बारीक मोठे तुम्हाला दुसऱ्या झाड दाखवतो मित्रांनो बघा तर ह्याच्यातून आपले तुम्हाला हे पान पानं बघा आपल्याला दोन झाड आहेत ह्याची पानं जर साईज मोठी आहे आणि हे पान बारीक आहे तर बारीक मोठ्या पानाचं तुम्हाला महत्व सांगतो की नरमादे असे पान असते हे नर आहे ही नर आहे ही मारमादी म्हणजे अशी असते ती प्रत्येक जाती चार असतात पण आपली दोन तर जाती पांढऱ्याच्या बघायला भेटलेल्या हे झाड आहे दाखवायचा प्रयत्न केला प्रयत्न करते बघा ही झाड तुम्ही असे पान असतात पान आहेत त्याला अशा काळ्या असतात बघा त्याचा असं खोड असत खाली असतो बघा असं खोड खाली बघा हे आणि बरेच बघा हे असे आणि याचा उपाय असे की डाळिंबाच्या झाड इतकंच होते डाळिंबाच्या डाळिंबाचे झाड लोक व्हिडिओ मध्ये चुकीची माहिती दाखवतात हे ओरिजिनल पांढरीचं झाड आहे ओरिजिनल पांढरीचं झाड हा हे ओरिजिनल पांढरीचं झाड आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करा त्याला ओळख म्हणून आपल्याला हे राहावी याच्यासाठी हा व्हिडिओ बनवला ही माहिती सांगितली चला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब लाईक शेअर करा